jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव मतदारसंघातील अनेक रस्ते व पुलांचा प्रश्न मागील 4 वर्ष सुटला असून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धामोरी येथील गोई नदीवरील पुलाचा प्रश्न देखील येत्या काही महिन्यात सुटणार आहे. या पुलाच्या कामाची 3.44 कोटींच्या कामाची निविदा प्रसिद्ध असून लवकरच पुलाच्या कामाचा प्रारंभ होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील धामोरी येथील प्रजिमा 4 वरील गोई नदीवरील पुलाची उंची कमी असल्यामुळे पावसाळ्यात पूल पाण्याखाली गेल्यानंतर कोपरगाव चासनळी वाहतूक बंद होत असे. त्याचा परिणाम चासनळी, मोरवीस, वडगाव, बख्तपूर, हंडेवाडीच्या नागरिकांना कोपरगावला जायचे असेल तर कोळपेवाडी मार्गे जावं लागत आहे व धामोरी, मायगाव देवी, सांगवी, भुसारच्या नागरिकांना चासनळी किंवा लासलगाव, विंचूर, बसवंत, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतून शेतमाल विक्रीला घेऊन जाण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील वाकद, शिरवाडे मार्गे 8 ते 10 किलोमीटर अंतर जावं लागत आहे. त्यामुळे वेळेबरोबर आर्थिक नुकसान देखील होत आहे. मात्र वाकद शिरवाडे येथील हा छोटा पूल देखील पाण्याखाली गेला तर नागरिकांना पर्यायच शिल्लक राहणार नव्हता. त्यामुळे नागरिकांना पाणी ओसेपर्यंत वाट पाहावी लागत होती. जगप्रसिद्ध शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी भूमिपुत्र गोरक्ष गाडीलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गाडीलकर सध्या नागपूरला रेशीम संचालक म्हणून कार्यरत होते. ते मूळचे पारनेर तालुक्यातील पळवे येथील रहिवासी आहेत. ISS दर्जा मिळालेले गाडीलकर यांच्या रूपाने या पदावर नगर जिल्ह्याच्या भूमिपुत्राला शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची संधी मिळाली आहे. गाडीलकर यांनी पूर्वी नगरमध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून काम केले. 12 वर्षांपूर्वी जिल्ह्यात पडलेल्या दुष्काळाच्या वेळी गाडीलकर टंचाई शाखेचे उपजिल्हाधिकारीपदी होते. त्यांच्या नेतृत्वाखाली टंचाई निवारणाची यंत्रणा राबविण्यात आली. कोरोना काळात ते नाशिकला महसूल उपायुक्त होते. त्या काळातही त्यांनी नगरला येऊन कोरोना साथ निवारणासंबंधी काम केले आहे. अपर जिल्हाधिकारी नंतर अलीकडचे ते ISS झाले. आता त्यांच्याकडे शिर्डीच्या CEO पदाची सूत्रे सोपवण्यात आली आहे. घोडेगाव शिवारात घोडेगाव लोहगाव मार्गावर गावठी कट्टा विक्रीच्या उद्देशाने आलेल्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून 2 गावठी पिस्तूल, 3 जिवंत काडतूस जप्त केले. किशोर तुकाराम माळी, कृष्णा यल्लप्पा फुलमाळी यांना अटक करण्यात आली आहे. आकाश अनिल फुलमाळी पसार झाला असून पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. धार्मिक स्थळी अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण कायदेशीर कामात अडचण निर्माण करून दोषींना वाचविण्याचा प्रयत्न करीत असल्याच्या निषेधार्थ शनिवारी सोनईत कडकडीत बंद पाळण्यात सोनई पोलीस ठाण्यात मोर्चा काढण्यात आला. सोनई बेलकरवाडी रस्त्यावरील धार्मिक स्थळात धार्मिक कार्यक्रमाच्या नावाखाली अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण करण्यात आले. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात आरोपी उत्तम बळवंत वैरागर, संजय किरू वैरागर व सुनील गुलाब गंगावणे या तिघांवर अत्याचार, विनयभंगसह पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून आरोपींना तत्काळ अटक केली आहे.
कर्जत शहरात सध्या दुचाकी व चारचाकी वाहने सुसाट वेगाने धावत आहेत, त्यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी व मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी व ग्रामस्थांनी दिले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथील सोमय्या फार्मजवळ असलेल्या नवीन गावठाण येथील पाझर तलाव 20 वर्षांपासून प्रथमच भरला. आमदार लहू कानडे यांच्या विशेष प्रयत्नाने हा तलाव भरण्यात आल्याने शेतकरी व ग्रामस्थांनी आमदार कानडे व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. राहुरी तालुक्यात अल्पवयीन मुली पळून जाण्याचे प्रमाण पाहता 16 वरील धोक्याचं ठरतं असल्याचं चित्र आहे. शालेय महाविद्यालयीन तरुणींना फूस लावून पळविणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी राहुरी पोलीस प्रशासनाने पुढाकार घेत शाळा महाविद्यालय परिसरातील मजनूंवर कारवाई केली असून तसेच 7 पळून गेलेल्या अल्पवयीन मुलींचा शोध लावत त्यांना पालकांच्या स्वाधीन केला आहे. काहींनी मध्यस्थी पैसे घेऊन श्रीरामपूर तालुक्यातील माळेवाडीतील तरुणाचे प्रवरासंगम येथे लग्न लावून दिले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अंगावरती दागिन्यासह नवरी व तिचे नातेवाईक पसार झाले. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुका नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र निवृत्ती कोळपे यांचे बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. कर्जत तालुक्यातील राजकारणापासून गेल्या एक वर्षांपासून अलिप्त असलेला उपमुख्यमंत्री अजित पवार समर्थकांच्या एका गटाने नुकतीच मुंबईत त्यांची भेट घेतली. त्यांच्या राजकीय भूमिकेचे समर्थन करीत कर्जत जामखेड मतदारसंघात दादांची पाठराखण करणार असल्याचा शब्द त्यांना दिला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.